नमस्कार. वल्लरी लावण्याला सांगत असते, लावण्या असं काहीतरी कर की सात्विकाचा तुझ्यावरती आशीर्वाद आहे असं त्या अर्णवला वाटलं पाहिजे. एकदा जर का त्या अर्णवला असं वाटलं तर कदाचित तो तुझ्याशी लग्न करायला तयार होईल, कारण तो तुझ्या आईच्या विरोधात जाऊच शकत नाही. तेव्हा मात्र लावण्या वल्लरीला बोलते, तुम्ही काहीच काळजी करू नका मामी, आता मी काय करते ना ते तुम्ही बघा. नाही ना ए आर माझ्याशी लग्नाला स्वतःहून तयार झाला तर नावाची लावण्या नाही मी. हे ऐकून लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, असं जर का झालं तर बरंच होईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सात्विकाचा फोटो समोर ठेवलेला असतो आणि त्याच वेळेला अर्णव तिथे आलेला असतो. त्यावेळेला लावण्या अर्णवला बोलते, ए आर तू माझ्याशी लग्नाला का नकार देतोयस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ लावण्या, मला तुझ्याशी लग्न वगैरे करायचं नाही आणि खरं सांगू का लावण्या, तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा मी एकटाच असा राहीन, कारण तू कशी मुलगी आहेस मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अरे तू असं का करतोयस अर्णव? अरे का तुला काही गोष्टी कळत नाही? अर्णव तू जर का हे मान्य केलंस तर बरं होईल. अरे तुला समजतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, जर का तुझ्या आईची इच्छा असेल तर तू माझ्याशी लग्न करावं म्हणून, तरीसुद्धा तू माझ्याशी लग्नाला तयार होणार नाहीस का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही काय बोलताय लावण्या मॅडम, कळतंय का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, बाहेरच्यांनी आमच्या घरात बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज मामी तिला बाहेरचं बाहेरचं बोलू नकोस, आणि सारखं काय गं बाहेरचं बाहेरचं बोलत असतेस. खरं सांगायचं तर तुझंच वागणं मला कधी कधी पटत नाही या मामी. आणि लावण्या तुझ्यावरती आईचा आशीर्वाद असण्याचा प्रश्नच काय. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं मला कळतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आई तुला आशीर्वाद देणार नाही याची मला खात्री आहे.
त्यावेळेला
वल्लरी बोलते, असं काय करतेस तू अंजली, तू जरा शांत बसशील का? अंजली मला मला कळतंय, पण आपण बघूया ना.
तू
लावा सात्विकाच्या फोटोसमोर उभी राहा. जर का सात्विकाच्या फोटोवरचा हार खाली पडला तर आपण मान्य करूया की सात्विकाने सुद्धा लावण्याला आशीर्वाद दिलाय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, प्लीज मामी काय बोलतेस तू? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, प्लीज अर्णव माझ्यासाठी हे करून बघूया ना, माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून तर आपण हे करूच शकतो ना. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश झालेला असतो. अर्णवला काय झालेलं असतं तेच कळत नसतं. त्यावेळेला अर्णव बोलतो, काही काय बोलता तुम्ही, आणि खरं सांगायचं तर हे असं होऊच शकत नाही आणि मला तर या गोष्टीची पूर्णपणे खात्रीच आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लावण्या त्या तिथे उभी राहते आणि तेव्हा ती म्हणते, प्लीज सात्विका मॅडम, तुम्हीच आता काय तो निर्णय द्या, कारण शेवटी तुमच्याच निर्णयामुळे माझं आयुष्य एकदम सुरळीत होणार आहे. तेवढ्यात मात्र सात्विकाच्या फोटोवरून हार पडलेला असतो आणि ते बघून मात्र अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आईला ही सून म्हणून पसंत आहे असं होऊच शकत नाही. मुळात आईचं हे वागणं मला पटणारच नाही. आई कधीच या मुलीला साथ देऊ शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, नाही नाही, आईने कितीही सांगितलं काहीही केलं तरीसुद्धा मी या मुलीशी लग्न करू शकत नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र मोठ्यानी आजी बोलते, म्हणजे तुला तुझ्या आईचा शब्दसुद्धा मानायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, हे बघ, उगाच गोष्टी ताणू नकोस आणि मला तर या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. मला सगळं काही कळून चुकलंय, तुम्ही कसे आहात ते सुद्धा समजलंय. हे बघा, मला या मुलीशी लग्न करायचं नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अर्णव प्लीज, अरे जरा शांत तरी हो ना. अर्णव तू काय वागतोयस कळतंय का तुला? अर्णव प्लीज तू जरा शांत हो. त्यावेळेला अर्णव बोलतो, एक एक मिनिट आजी, शांत होण्याचा तर प्रश्नच येत नाही. मुळात तू असं का वागतेस तेच मला कळत नाही आहे. आजी प्लीज जरा समजून घे. त्यावेळेला आजी बोलते, पुरे झाला अर्णव, तुझं खरंच वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. त्यावेळेला अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आजपर्यंत मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण ही गोष्ट मात्र मी तुमची ऐकणार नाही म्हणजे नाही. आणि मला या गोष्टीचा तुमच्या त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी अहो ही खोटं बोलते, अहो पाठीकडून दोरी बांधलेली आहे आणि हार पाडलेला आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, मला या गोष्टीच पटत नाहीये, तुम्ही का समजून घेत नाही आहात आजी? आजी लावण्या मॅडम अर्णव सरांसाठी योग्य नाही आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय का तुला? ईश्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ईश्वरी मला असं वाटत होतं की तू तू हिला समजून घेशील, पण नाही, तू तर हिला समजून घेतच नाहीयेस. अगं तू असं का वागतेस? अगं जरा तरी विचार कर ना, तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आजी प्लीज, माझ्या वागण्याचा तुम्हाला आत्ता त्रास होत असेल, पण कदाचित माझ्या वागण्यामुळे तुम्हाला समजत सुद्धा असेल.
आजी काही काही गोष्टी तुम्हाला कळतच नाही आहेत. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ईश्वरी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, आजी प्लीज, मी जे काही वागते ना ते खरंच योग्य वागते, माझ्यावरती विश्वास ठेवा आजी. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, ईश्वरी माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण आता मात्र तू माझ्या मनातून उतरत चाललेसा. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज समजून घे ग, त्या जे काही बोलतायत ना ते खरं आहे. प्लीज आजी हे सर्व थांबव आणि या मुलीला पहिल्यांदा तू घराबाहेर काढ, कारण या मुलीचं थोबाडसुद्धा मला पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पुरे आजी पुरे, खरं सांगायचं तर माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि खरं सांगू का आजी, तू काय वागतेस ते तुलाच कळत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, याचा अर्थ मीच चुकीचं वागते तर ठीक आहे, माझी काहीच इच्छा नाहीये. अर्णव तुला नाही ना लग्न करायचं, नको करूस. आणि आजी तिथून तावा तावाने निघून जाते. तेव्हा मात्र ईश्वरी लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, सात्विका मॅडमच्या फोटोला इथे समोर आणून त्यांच्या खरं सांगायचं तर तुम्ही मुद्दामून ह्या सर्व गोष्टी घडवून आणल्यात, पण यासाठी तुम्हाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा अर्णव खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सात्विकाचा आधार घेऊन लावण्या जे काही खोटं बोलत होती ते लावण अर्णव समोर उघड तर झालंय, पण खरोखर अर्णव लावण्याला माफ करेल की घरातून फरफटत बाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.